मतिमंद असलेला व मागील तीन दिवसापासून परभणी जिल्ह्यातील पूर्णा या गावातून हरवलेल्या दहा वर्षाच्या बालकाची व त्याच्या आई-वडिलांची भेट घालून दिल्याचा सुखद प्रकार बुलढाणा जिल्ह्यात घडला आहे. नांदुरा येथील रेल्वे सुरक्षा बलाचे शिवाजी ढगे आणि वर्धा पुलगाव येथील रंजन तेलंग या कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखून आईकडे मुलाला सुपूर्द केले. परभणी जिल्ह्यातील पूर्णा येथील एक दहा वर्षाचा गोलू नामक जन्माने तसा मतिमंद पण पूर्णा गावातील सर्वांचाच तो अतिशय लाडका असलेला मुलगा तीन दिवसापूर्वी अचानकपणे हरविला. याबाबत नातेवाईकांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदविली तर गावातील प्रत्येक नागरिकाने गोलूचा शोध घेण्यासाठी सोशल मीडियावर मोहीम राबविली आणि त्याचा फोटो व्हायरल केला. दरम्यान शनिवारी रात्री एक दहा वर्षाचा मुलगा रेल्वे स्टेशनवर थंडीत कुडकुडत असताना कर्तव्यावर असलेल्या आरपीएफचे प्रधान आरक्षक शिवाजी ढगे यांनी सदर बालकाची आस्थेने विचारपूस करीत त्याला थंडीपासून बचावासाठी अवतार आणून दिले. मतिमंद असल्याने त्याच्याकडून मिळेल ती माहिती घेऊन वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथील विशेष आरपीएफमध्ये खुफिया शाखेचे माजी प्रधान आरक्षक रंजन तेलंग यांची मदत घेत परभणी जिल्ह्यातील रेल्वे सुरक्षा बलाला कळविण्यात आले. दरम्यान त्याची आई राणी सोनकांबळे या नांदुरा स्थानकावर पोहोचल्या. यावेळी रेल्वे सुरक्षा बलाने हरवलेल्या गोलूला आईच्या सुपूर्द केले.
तीस तारखेपासून माझा मुलगा हरवला होता. मी खूप शोधण्याचे प्रयत्न केले पण मला सापडत नाही. मग शिवाजी साहेबांना त्या फोन केला नांदुरा स्टेशनहून, व्हॉट्सअपवर याच्यावर फेसबुकवर पाठवल्यानं मग त्याने मला हे केलं, बोलून घेतलं तिथं. मग तिथून काय की गेले आणि घेऊन आले. त्या शिवाजी साहेबाची खूप मेहरबानी करते मी.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.